नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. परवा राजनाथ सिंग यांच्या घरी nda ची बैठक झाली. त्या बैठकीत जे काही ठरले असेल ते बाहेर आले नाही, पण ज्या काही वार्ता बाहेर येत आहेत त्यावरून भारतीय जनता पक्ष लोकसभेचे अध्यक्षपद आपल्याकडेच राहावे यासाठी आग्रही आहे. भारतीय जनता पक्ष nda मध्ये सर्वात मोठा आहे हे मान्य आहे, परंतु तेलुगू देसम, जेडीयू, शिवसेना, पासवान यांचा पक्ष आणि इतर काही लहान मोठ्या पक्षांच्या सहयोगाशिवाय सरकारला बहुमत मिळू शकत नाही. भारतीय जनता पक्षाने सर्वच महत्वाची खाती आपल्याकडेच ठेवलेली आहे. गृहमंत्रीपद, अर्थमंत्रीपद, विदेश मंत्रीपद, संरक्षण मंत्रीपद आणि इतर नऊ दहा महत्वाची मंत्रीपदे भाजपकडेच आहे. मग nda कडे काय आहे असं काहीच म्हणणं आहे. असे म्हणणाऱ्यांमध्ये आघाडीवर तेलुगू देसम आहे. तेलुगू देसम स्वतंत्रपणे आंध्र प्रदेशात निवडून आलाय. भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांची युती होती हे ठीक आहे, परंतु तेलुगू देसमला स्वतःला बहुमत मिळालेले आहे, त्यामुळे आंध्र प्रदेशात त्यांना कोणाचीच गरज नाही. नितीश कुमार यांचे तसे नाही. भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्याशिवाय त्यांचे सरकार टिकणार नाही आणि लवकरच बिहारमध्ये निवडणुका घ्यायच्या आहेत. पण तेलुगू देसम या पक्षाने सर्वच भाजपकडे आहे. निदान लोकसभा अध्यक्षपद तरी आम्हाला द्या असा आग्रह धरलाय. यापूर्वी एकदा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना तेलुगू देसमचे बालयोगी लोकसभेत अध्यक्ष होते. त्यांनी एक खासदार मुख्यमंत्री झाल्यावर ज्यांना लोकसभेत मतदानाचा अधिकार दिला आणि त्या गौरव गोगोई यांच्या एका मताने वाजपेयी सरकार कोसळले. आताची भाजप तशी राहिलेली नाही. गेल्या वेळी लोकसभा अध्यक्ष असलेल्या ओम बिर्ला यांनी सरकारची बाजू अनेक वेळा उचलून धरली आहे. खासदारांना निलंबित करण्याचा तर त्यांनी विक्रमच केला आहे. राहुल गांधी विरुद्ध निकाल लागल्यावर एका दिवसात घर खाली करायला लावले. म्हणजे लोकसभा अध्यक्ष असताना काय काय करता येते याचा दाखला त्यांनी सादर केला. त्यामुळे nda पक्षांनी nda अध्यक्ष असावा, तो भाजपचा नसावा असा आग्रह तेलुगू देसमने धरलाय. त्याला तोड म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे चंद्राबाबूंची सख्खी मेहुणी, जी आंध्र प्रदेशची भाजपा अध्यक्ष आहे, त्या पुरंदरेश्वरी देवीचे नाव पुढे केले आहे. पण बायकोची बहीण असली तरी चंद्राबाबू हे मान्य करणार नाहीत हे स्पष्ट दिसतंय. आता भारतीय जनता पक्ष सर्व महत्वाच्या जागा आपल्या ताब्यात ठेवू इच्छितो. त्यामुळे लोकसभा अध्यक्ष पदासाठी सव्वीस तारखेला काय काय घटना घडतात याचे निरीक्षण करणे गरजेचे आहे. एकूणच बलाढ्य विरोधी पक्ष असल्यामुळे जर दहा वीस खासदार इकडचे तिकडे झाले तर मोठा फरक पडू शकतो, हे मोदीजींनाही मान्य असावे.
पण लोकसभा अध्यक्षाच्या समर्थनामुळे भारतीय जनता पक्षाला किती फायदा झाला हे सांगण्यासाठी कोणाची गरज नाही. ओम बिर्ला यांनी विरोधी पक्षाची चिंता किंवा आदर कधीच केला नाही. आताही मोदीजींना तेच अध्यक्ष हवे आहे. पण यामुळे आता एनडीएतील घटक पक्षांचे समाधान होऊ शकले नाही तर विरोधी पक्षातर्फे अध्यक्षपदासाठी उमेदवार उभा राहील. म्हणूनच जर हा तिढा लवकर सुटला नाही तर प्रसंग बाका येईल यात शंका नाही. आता काय होते हे प्रत्यक्ष लोकसभेच्या अधिवेशनातच पाहायला मिळेल. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.